Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे की इंग्लिशमध्ये कसं बोललं पाहिजे. यासाठी रोजच्या व्यवहारामध्ये आपण काही छोटे छोटे वाक्य वापरत असतो, त्याचं इंग्लिशमध्ये कसं होतं, त्याला इंग्लिशमध्ये कसं बोललं जातं, तर हे याची आपणास मी प्रॅक्टिस घेत आहे. ती प्रॅक्टिस तुम्ही चांगल्या पद्धतीने करा, तुम्हाला इंग्लिश बोलता येऊ शकते. What's happening? What's happening? What's happening? काय होत आहे? व्हॉट्स हॅपनिंग? काय होत आहे? काय होत आहे? Okay. Second, nothing is happening. Nothing is happening. Nothing is happening. काही होत नाही. काही होत नाही. काही होत नाही. Number 3, where do you live? Where do you live? Where do you live? तुम्ही कुठे राहता? तुम्ही कुठे राहता? Number 4, I can't do this. I can't do this. मी हे करू शकत नाही. मी हे करू शकत नाही. Number 5, I will come tomorrow. I will come tomorrow. मी उद्या येईल. मी उद्या येईल. I will come tomorrow. मी उद्या येईल. I am going. I am going. मी जात आहे. मी जात आहे.
Number 7, he was going. He was going. He was going. तो जात होता. तो जात होता. Number 8, he will go. He will, she will go. She will go. She will go. ती जाईल. You should work hard. You should work hard. You should work hard. तुला मेहनत करायला पाहिजे. तुला मेहनत करायला पाहिजे. Focus here. इकडे लक्ष दे. इकडे लक्ष द्या. इकडे लक्ष द्या. या वाक्याची प्रॅक्टिस करायची आहे. What's happening? काय होत आहे? Nothing is happening. काही होत नाही. Where do you live? तुम्ही कुठे राहता? I can't do this. मी हे करू शकत नाही. I will come tomorrow. मी उद्या येईल. I am going. मी जात आहे. He was going. तो जात होता. She will go. ती जाईल. You should work hard. तुला मेहनत करायला पाहिजे. Focus here. इकडे लक्ष द्या. या वाक्याची तुम्ही चांगली प्रॅक्टिस करा. तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.